आमचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
या बातमीचे प्रायोजक आहेत ज्ञानदा ॲग्रो मटेरियल, शेतकऱ्यांच्या विश्वासाचं एकमेव ठिकाण. सर्व प्रकारचे बी बियाणे, कीटकनाशके, जैविक औषधे, रासायनिक खते यांचे अधिकृत विक्रेता. हर्सुलमधील सुप्रसिद्ध व्यापारी आनंद मगर यांच्या ज्ञानदा ॲग्रो मटेरियलमध्ये भात बियाणे, भुईमुंग बियाणे व सर्व प्रकारचे भाजीपाला बियाणे योग्य दरात मिळतील. आमचा पत्ता हर्सुल, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक. आमचा मोबाईल क्रमांक 7498668268. तसेच आमच्याकडे मालवाहू गाडी Bolero pickup, Mahindra Scorpio, Omni van भाड्याने मिळेल. आमचा संपर्क 7498668268. Dnyanada tours and travels, Harsul, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक. भूमिहीन कुटुंबांना हक्काचा निवारा मिळवण्यासाठी तहसीलदारांना दिले निवेदन. ही बातमी सविस्तर बघण्याआधी आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Jee News Marathi चे न्यूज चॅनल सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन वाजवा. इगतपुरी घोटी ग्रामपंचायत हद्दीमधील संजय नगर नॅशनल हायवे लगत असलेल्या सहापदरी रोड शासनाच्या नियमानुसार रहदारीचा रोड तयार होत आहे. तेथील गोरगरीब कुटुंबांना निवारासाठी भूखंड घरकुल उपलब्ध करून देण्यासाठी निवेदनात तशी तरतूद निर्माण केलेली आहे. शासनाने याचे पुनर्वसन केले नाही तर वंचित बहुजन आघाडी इगतपुरीच्या वतीने तहसील कार्यालयावर आमरण उपोषण केले जाईल, असा तीव्र इशारा निवेदनाच्या माध्यमातून देण्यात आला. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष विक्रम जगताप, महिला आघाडी तालुका अध्यक्ष संगीता सेनेरे, तालुका महासचिव मिलिंद शिंदे, रंजना साबळे, नीता सोनवणे, NK Sonawane, Pandit Amol Jagtap, Asha Sonawane, Shyam Ubade, Deepak Chavan, Sunil Chavan, Deepak Rane व अनिवासी बेघर असलेले कुटुंब उपस्थित होते. तालुका प्रतिनिधी सुनील पगारे, Jee News Marathi, Igatpuri, Nashik.